श्रीराम समर्थ. अखंड समाधानाचा मार्ग, नामस्मरण. वृद्धांना उपदेश. अखंड रामसेवा ज्याला लाभली, धन्य धन्य त्याची माऊली. स्वार्थरहित रामसेवा याहून दुजा लाभ न जीवा. वाचेने भगवंताचे नाव, कायेने भगवंत सेवा, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण, याहून अन्य सेवा कोणतीही नाही जाण. जे जे दिसते ते ते नासते, हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तती, तैसे तुम्ही आता वागा जगात. मुलाबाळास सांभाळून राहावे, प्रपंचात उदास न व्हावे. प्रपंच.